साडी.
वैभव नाईक हे मंजूर न झालेल्या कामांची भूमिपूजन करतायत, लोकांची दिशाभूल करतायत असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे कुडाळ तालुका प्रमुख अरविंद करलकर यांनी केलाय. कुडाळ शिवसेना कार्यालयात ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
कालचा जो महाविकास आघाडीचा जो कार्यक्रम मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये महाविकास आघाडीमधील घटक पक्षातील जेवढे असणारे जे नेते आहेत या नेत्यांनी काही भाष्य केलं आणि ह्या सर्व नेत्यांची भाषणं, विचार आम्ही ह्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पाहिली, वाचली, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितली आणि ह्या सर्वांचा सारासार विचार करून महत्त्वाचे चार मुद्दे मी काढलेले आहेत आणि त्या चार मुद्द्यावरती मी भाष्य करू इच्छितो. सर्वप्रथम पहिला मुद्दा असा आहे की कालच्या मेळाव्यात मेळाव्यामधून त्यांनी महायुतीचा अर्थात एन डी एचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार घोषित झालेला नाही यावरती त्यांनी भाष्य केलं, यावरती त्यांनी टीका केली. या सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांना आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की आमच्या या महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी आणि आर पी आय आणि ह्या चारही पक्षामध्ये एकापेक्षा एक प्रबळ आणि सरस असे उमेदवार नेते आमच्याकडे आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर निलेश राणे असतील, सन्माननीय प्रमोदजी जठार असतील, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय किरणजी सामंत असतील. म्हणजे आमच्या या महायुतीकडे स्पर्धा आहे. या अनेक नेते असल्यामुळे आमच्याकडे स्पर्धा असल्यामुळे या स्पर्धेमध्ये कोणत्या नेत्याला उमेदवारी द्यायची याची चर्चा आमच्याकडे आहे. उलट पक्षी या महाविकास आघाडीकडे एकच उमेदवार आहे, त्यांच्याकडे कुठलाही नेता नाही आणि नेता नसल्यामुळे आज महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही उमेदवार अद्याप घोषित झालेला नाही. परंतु रत्नागिरी आणि लोकसभेमध्ये च्या मतदारसंघामध्ये विनायक राऊत त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे, कारण त्यांच्याकडे लोकसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्याकडे विनायक राऊतांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. परंतु महायुतीमध्ये एकापेक्षा एक पर्याय उपलब्ध असल्यामुळे स्पर्धा ही स्पर्धक ज्या ठिकाणी जास्त असतात त्या ठिकाणी स्पर्धा असते आणि ज्या ठिकाणी स्पर्धक नसतात त्या ठिकाणी स्पर्धा नसते. त्यामुळे विनायक राऊत हे एकमेव स्पर्धक असल्यामुळे आज त्यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. परंतु आमची उमेदवारी, एन डी एची उमेदवारी, महायुतीची उमेदवारी येत्या चार दिवसामध्ये उमेदवारी घोषित होईल आणि आमच्या शिवसेनेचे सिंधुदुर्ग सिंधुरत्न योजनेचे सदस्य, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि या कोकणचे युवा उद्योजक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते किरणजी सामंत साहेब प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कालच्या मेळाव्यामध्ये खासदारांनी पाच वर्षाचा कार्य अहवाल प्रकाशित केला, पुस्तिका प्रकाशन, त्या पुस्तिकेचं प्रकाशन केलं. एकंदरीत तो सगळा प्रकार पाहिल्यानंतर त्या कार्य अहवालाला मी शून्य मार्क देऊ इच्छितो. हा कार्य अहवालामध्ये जर पाहिलं बघितलं तर रस्ते करणे, कासव करणे, साकव करणे, त्यानंतर अशा ज्या लोकप्रतिनिधी म्हणजे सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांची जी कामं आहेत ती कामं त्या त्या कामाचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये दिसून येतात. खरं तर त्यांनी नाव घेतलं, बॅरिस्टर अंतुलेंचं नाव घेतलं, प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव घेतलं. प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतं की मधु दंडवते आज जरी नसले तरी कोकणच्या कोकण रेल्वेचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज सुरेश प्रभूंचं नाव घ्या, या सगळ्या नेत्यांचं जर नाव घेतलं तर यांची कामं ही उजवी कामं होती. ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, दहा वर्षाच्या कालावधीमध्ये असं एकही काम खासदारांचं सांगण्यासारखं, विनायक राऊतांचं सांगण्यासारखं एकही काम नाही. जसं आपण नारायण राणेंकडे पाहिलं तर नारायण राणे साहेबांनी त्यांच्या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला. आजही तो निर्णय सगळ्यांच्या स्मरणामध्ये आहे. ते मुख्यमंत्री असताना कर्मचाऱ्यांचं साठ वर्षाचं अठ्ठावन्न वर्ष त्यांनी केलं निवृत्तीचं वय. हे जे काही निर्णय घेण्यात आले हे निर्णय आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहे. परंतु ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खासदारांचा एकही काम आज वाखाण्याजोगं नाही. त्यामुळे त्यांच्या कार्याला मी असं म्हणू इच्छितो की ही दहा वर्षाची त्यांची जी कारकीर्द आहे ही कार्यशून्य कारकीर्द आहे असं मी हे करतो. त्यामुळे त्यांचा कार्याचा जो काही काल त्यांनी कार्य अहवाल जो त्यांनी प्रकाशित केला तो कार्य अहवाल मी त्याला मी शून्य मार्क देतो. त्यानंतर मी तिसऱ्या मुद्द्यावर बोलू इच्छितो ती म्हणजे मोदी गॅरंटी. गेले पाचशे वर्षाचा जो काही इतिहास होता राम मंदिर, बाळासाहेबांचं हेही स्वप्न राम मंदिराच्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. हे असे अनेक प्रकार, अनेक विकासात्मक कामे, अनेक मुद्दे आपल्याला सांगता येतील. त्याप्रमाणे काशी असेल, विश्वनाथ असेलचा कॉरिडॉर सुद्धा मोदींच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये संपन्न झाला. आणि आज जर पाहिलं तर अंडर वॉटर मेट अंडर वॉटरची जी मेट्रो ट्रेन आहे त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे आज चौफेर भारत मोदींच्या नेतृत्वाखाली चौफेर प्रकारे विकास करतोय. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा मी याच्यामध्ये बोलतो की प्रत्येक वेळेला विरोधक हे आमच्याशी बोलत असताना नेहमी सांगतात की त्यामध्ये कालच्या मेळाव्यामध्ये मला आठवतं की अतुल राव राणे म्हणाले की सिंधुदुर्गामध्ये व्यवसाय आणले नाही, उद्योग आणले नाहीत.
खरं तर ह्या राजकारणामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याच्या पाठीमागचं स्वप्नच हे आहे की खरं म्हणजे ह्या सिंधुदुर्गाचा जर विकास जर व्हायचा असेल हा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक युवती आणि सिंधुदुर्गामधली ॲम्ब्युलन्स ह्या जिल्ह्याच्या बाहेर जायचं ज्यावेळी थांबेल, खऱ्या अर्थानं त्यावेळेला सिंधुदुर्गाचा विकास झाले असं मी म्हणेन. आणि हाच संकल्प घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलेलो आहे. आणि ह्याच राजकारणामध्ये ह्या राजकीय विरोधकांनी नेहमी उद्योगधंदे आणले नाहीत, उद्योगधंदे आणले नाहीत म्हणून प्रत्येक वेळेला सत्ताधारी पक्षांवरती प्रत्येक वेळी आरोप करण्यात आले. आणि जेव्हा हे सत्तेमध्ये होते त्यावेळी ह्यांनी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ह्या कोकणामध्ये, कुडाळमध्ये म्हणा, इंडस्ट्रियल एरियामध्ये हे उद्योजक ह्यांनी आणले नाही. दहा वर्ष विनायक राऊत साहेब खासदार म्हणून आहेत, कुडाळ मालवणचे दहा वर्ष आमदार विनायक आमदार वैभवजी नाईक आहेत. ह्या लोकांनी उद्योग उद्योगधंदे सिंधुदुर्गामध्ये आणलेच नाहीत. ते उद्योगधंदे का येत नाहीत, कशासाठी येत नाहीत, ह्याच्या मुळाशी हे विरोधक कधीच गेले नाहीत. आणि महायुतीच्या खासदाराला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत आहे हे सर्व माहीत असल्यामुळे इथली जनता ही महायुतीच्या बाजूनेच राहील. जो काय उमेदवार आहे तो दोन ते चार दिवसामध्ये घोषित होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे मोदींचं नेतृत्व असल्यामुळे आणि विकासात्मक भूमिका घेऊन जी आमची महायुती झालेली आहे त्यामुळे इथली जनता आमच्या बाजूने राहील. फक्त प्रश्न एवढाच आहे की आमचा उमेदवार किती मताधिक्याने निवडून येईल, तो उमेदवार घोषित झाल्यानंतर महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे म्हणा किंवा आमचे म्हणा पदाधिकारी ते घोषित करतील. काल जो काही महाविकास आघाडीचा जो काय आम्हाला विरोधकांना आमच्यावरती जे काय आरोप केले, भाष्य केलं, मला वाटतं त्यातील हे चार महत्त्वाचे मुद्दे होते आणि त्या या चार महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रवक्ता या नात्यानं आज मी या ठिकाणी भाष्य केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.